तर हल्ली मी फारच बिझी होते, त्यामुळे काही पोस्ट करायला टाइमच भेटला नाही. जशी मी पवना लेकवरून आले, त्यानंतर म्हटलं आज कुठेतरी बाहेर जाऊया, कारण माझी मैत्रीण घरी आली होती. पण त्याआधी माझ्यासोबत घडली होती एक खूप मोठी ट्रॅजेडी. मग ही माझी गाडी puncture झाली नेमकी घराच्या जवळच. ते एक माझं चांगलं नशीब. त्यानंतर माझी जी हालत झाली जी न सांगण्यासारखी होती. आम्ही शहाणपणा करत गाडीला स्टेपनी लावायचा प्रयत्न केला, पण पूर्णपणे फेल गेला, कारण आम्हाला हे माहित नव्हतं की एवढ्या मोठ्या गाडीला स्टेपनी लावायची नसते. आणि आमच्याकडे हवा भरायची मशीन पण नव्हती, कारण ती दुसऱ्या गाडीत होती. एवढ्या मेकॅनिकला आम्ही कॉल केले की विचारायला नको, कोणी सुद्धा आलं नाही. फायनली देवासारखा हा मेकॅनिक धावून आला आणि हवा भरून दिली त्याच्याकडच्या मशीननी. पण त्याने पण चार्जेस घेतले 600 रुपये, काय तर ब्रेकडाऊन चार्जेस. म्हणलं आता काय बाबा, वेळ आली, आता काय करू शकत नाही. मग त्याला त्याचे चार्जेस देऊन टाकले. ते सगळं झाल्यानंतर गाडी घेऊन गेलो आम्ही टायरच्या दुकानात. तर ते मी नवीन उद्योग वाढवला होता, नट स्लिप करून ठेवले होते मी तिथे. त्यानंतर फायनली आम्हाला नट काढण्यासाठी वेल्डिंगच्या दुकानात गेलो. नंतर त्यांनी नट चेंज करण्यासाठी त्यांचे काही शस्त्रविद्या वगैरे वापरून त्यांनी नट चेंज केले आणि puncture काढून घेऊन गेलो होतो नट चेंज करायला. आणि एवढं सगळा मोठा कांड करून, उद्योग करून रात्री जेवायला मी हॉटेलला गेले. आणि असा माझा हा ट्रॅजेडी भरीत दिवस मी संपवला. मग तुमच्यासोबत असं झालंय का कधी? नक्की सांगा आम्हाला.